नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण आज बॉडी कलर दाखवणार आहे. हा आहे डार्क कलर. आपण दोन कलरचे दोन प्रकारचे बॉडी कलर आणले आहेत. हा आहे दुसरा बॉडी कलर, हा थोडा लाईट आहे. फोटो बघू शकता, मी फोटो लावला आहे कशा प्रकारे बॉडी कलरचे जे टोन आहे तुम्हाला दिसत असतील. आणि जे दुसरे जे शेडिंगचे कलर आहे त्यामध्ये दोनच कलर मी वापरतो शेडिंगसाठी. एक आहे फ्लोरोसंटचा ऑरेंज, हा आहे हा कॅमलचा फ्लोरोसंटचा ऑरेंज आहे ह्याचे, आणि तो दुसरा एक पिंक कलर आहे. या दोघांचा रेशिओ बरोबर घेऊन म्हणजे पन्नास पन्नास टक्के दोघांची मिक्सिंग करून मी ते पिंक शेड मारत असतो गालावरती, हातावरती वगैरे. हा बघा आहे मॅक्साचा पिंक कलर. हे तुम्हाला बल्लाळेश्वर आर्ट जो आहे ते भेटतील वंदे मातरम शाळेच्या बाजूला, त्यांचं शॉप आहे. या दोघांचा मिक्सर करून मी शेडिंग मारतो. आणि जो दुसरा एक आहे तो डार्क ब्लू कलर आहे आणि एक डार्क पर्पल आहे. हा बघा, हा डार्क ब्लू आहे. आणि हे म्हणजे तुम्हाला जे वाचू शकता कुठे कुठे मारतो ते, हा आहे डार्क पर्पल. अशा प्रकारे या दोन तीन कलरमध्ये मी शेडिंग करतो. तर आशा करतो की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, कारण मला भरपूर comment आले होते की तुम्ही कोणते कलर यूज करता ते मी आम्हाला एकदा दाखवा. तर मी हेच कलर यूज करतो. आशा करतो तुम्हाला माहिती मिळाली असेल मी कोणते कलर यूज करतो ते. धन्यवाद.